हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी करणार आहोत. खूप छान लागते, तुम्हाला सुद्धा ही भाजी नक्कीच आवडणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला त्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे कांद्याला लवकर पाणी सुटतं आणि तो चांगला परतला जातो. कांदा छान परतला गेला की त्यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो छान भाजला गेला की गॅस बंद करायचा. मी अगोदरच खोबरं, तीळ, धने भाजून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. तुम्ही धना पावडर वापरली तरी चालेल, माझ्याकडे नव्हती म्हणून मी अख्खे धने घेतलेले आहेत. कोथिंबीर घालून घ्यायची. आता यामध्ये लसूण आणि आलं घालून घ्यायचं आणि सगळा मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. कढईत तेल घालायचं, राई, जिरा आणि कढीपत्त्याची चांगली फोडणी करून घ्यायची आहे. भाजीसाठी मी कांदा लसूण मसाला, घरगुती लाल गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाला ओलसर करून घेतला. त्यामुळे काय होतं, मसाला करपत नाही आणि व्यवस्थित परतला जातो. आता त्यात वाटण घालून घ्यायचं आहे, हवं तितकंच. आपण शेवग्याच्या शेंगांची पातळ भाजी नेहमीच खातो, पण अशी या शेंगांची सुकी भाजीसुद्धा छान लागते. थोडंसं पाणी घालून घ्यायचं म्हणजे मसाला करपत नाही आणि व्यवस्थित शिजला जातो. 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आहेत. मी शेंगा शिजवून घेतल्या नाही, कारण मसाल्यात शिजलेल्या शेंगा खूप जास्त छान लागतात, म्हणून शेंगा शिजवून घेतलेल्या नाहीत. आणि शेंगांची जी सालं असतात ती सगळी नाही काढायची, सालीसहित शेंगा छान लागतात.
व्यवस्थित मिक्स करायचं. थोडं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटे शेंगा व्यवस्थित वाफवून घ्यायच्या आहेत. मध्ये गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं, कारण ही भाजी खूप सुकी नाही करायची, तर थोडी लुसलुशीत ठेवायची, म्हणजे चपातीसोबत किंवा भातासोबत व्यवस्थित खाता आली पाहिजे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. आता मात्र आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि खूप छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही भाजी चपातीसोबत किंवा फक्त वरण भात, डाळ, खिचडी सोबत खूप छान लागते आणि डब्यासाठी खूप योग्य असा हा पर्याय आहे. तुम्हीसुद्धा अशी भाजी नक्की करून बघा, कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा आणि आजच्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.